मंडळी नमस्कार. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच हाती लागले आहेत आणि दोनशे एकतीस आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये असं चित्र निर्माण झालंय की एकीकडे आनंदोत्सव साजरा होतोय आणि एकीकडे संतापाची लाट निर्माण झालेली आहे. तर याच पार्श्वभूमीवरती आपण जाणून घेणार आहोत हे नेमकं काय कशी परिस्थिती उद्भवलेली आहे. एकीकडे तुम्ही पा सोशल मीडियावरती आपण पाहतोय की ज एकीकडे आनंदोत्सव चालू आहे आणि एकीकडे संतापाची लाट आहे. काय खरंच ही संतापाची लाट नेमकं कशा पाहिजे? मी पिंपळनेरमधून काही इथे या गावातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून हे जाणून घेऊया. बाबा राम राम, नमस्कार बाबा. एकंदरीत आता विधानसभेचे निवडणूक पार पडलेली आहे आणि दोनशे एकतीस आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला आनंद उत्सव साजरा होतोय आणि एका बाजूला संतापाची प्रचंड लाट या ठिकाणी आपल्याला आपण पाहतोय. नेमकं काय कशामुळे बाबा हे नेमकं?
ते मला काही सांगता येत नाही.
बर काका, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं पंकजाला भाऊ बहुमत आहे.
हा
पंकजाला आम्ही त्याच्यासाठी ते सांगन तेच आम्ही करतो, बाकी कोणाचं ऐकत नाही.
हा तर नवनिर्वाचित आमदार म्हणून जे आहेत आताचे, तर त्यांनी एक असे आरोप केलेले आहेत की पंकजाताई यांनी खरं तर सुरेश अण्णा धस यांचं काम केलेलं नाही आणि समाजामध्ये अशी एक मत आहे की सुरेश धस यांच्यासाठी पंकजाताईंनी एक नव्हे तर दोन दोन सभा घेऊन सुद्धा अशा पद्धतीने आरोप होणं हे एक संतापाची लाट म्हणून याकडे तुम्ही कसं बघताय?
आम्ही काय त्याला मतदान केलं असतं का? आम्ही पंकजाने सांगितलं मतदान केलं तर कसं निवडून आला तो? हा, आमच्या मतावर निवडून आला तो. आणि आता लबाड बोलतो का म्हणा? आमच्या मतावर लबाड निवडून आला तो. आम्ही मतदान केलं तर सभा नसलं पंकजांच्या तर याच्या निवडून आला असता का तो?
कमळाला मतदान केलं आम्ही.
त्याच भूमी त्याच मुद्द्यावरती दुसरीकडं आज समाजामध्ये एक संतापाची लाट निर्माण झालेली आहे. एकीकडं बॅनरला दोन गट पडल्यासारखे या ठिकाणी उपस्थित झालेले दिसत आहेत.
गटाचा काय संबंध असा आमचा? ज्या पंकजाने सांगितलं नसतं तर आम्ही मतदान केलं असतं त्याला? केलं नसतं मतदान त्याला आम्ही.
तर हीच मंडळी संतापाची लाट एकंदरीत सर्व मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाबा कसं बघता राहता? दोन गट पडलेले निर्माण झालेले चित्र आहे.
कोणत्या?
भाजपामध्ये दोन गट, एक ताईला मानणारा वर्ग निर्माण झाला असं तुम्हाला वाटतं आणि एक सुरेश अण्णा धस यांना मानणारा.
ओ ताई आमचं दैवत आहे, ताई आमचं दैवत आहे. आणि आम्ही मुंडे साहेबच्या ताई आणि डीएम ह्या जगात आम्ही कुणाला माफीत नाही, तर आम्हाला कुणाची देणे घेणं नाही. डी
नव नवनिर्वाचित आमदारांनी असे आरोप केलेत की ताईंनी काम केलं नाही आणि या दृष्टीने सगळीकडे संताप निर्माण झालेला आहे.
ताई ताईनी काम नाही ना केलं, हे आमदार पुन्हा जेव्हा झाले हो.
तुम्हाला त्याच्या त्याच्या आला निवडून देऊ.
हा, जो आमदार पुन्हा झाले हे काही म्हणते उद्याला भविष्यात ते ताईने काम केलं की नाही, आम्ही कुणा जो आम्ही ताई सांगते ना ते आम्ही करू शकतो.
गावोगावी सगळीकडे अ, निषेध निषेध होतोय, कुणी पुतळे जाळतंय, कुणी रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत, नेमकं काय म्हणताय?
हा हा माझं ते काही असेल गाव बाहेर गावचं, पण आमचं वैयक्तिक गावचं आम्ही एवढं सांगू शकतो, आम्ही ताई आमचं जीव का प्राण आहे. मुंडे साहेब असेल किंवा ते कुणी असेल, फक्त ताई सांगितले आम्ही त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो आणि केलं बी. आणि आम्ही कमळाला मतदान आणलंय आणि
कमळा केलं काम कमळा.
त्याच्यात निवडून कशासाठी आला?
यांनी आम्हाला ताईविषयी असा बोलतोय, समोरचा आपण काय व्यक्ती हे पावा.
त्याच्यावर आला निवडून. हा, निवडून आला असता का आम्ही कमळाला मतदान नसतं केलं तर?
बरं, या- आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणार येणार
मी शेतकरी मी शेतकरी माणूस आहे, आम्ही ताई सोडता आम्ही कुणाला किंमत नाही. आमच्या आमदार असो, खासदार असो, त्या ज्या मुख्यमंत्री आमच्याकडे ताई आणि डीएम सोडता आमच्याकडे त्याला माप नाही.
त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांनी सांगितलं आला कमळा मतदान करा म्हणले आणि कमळा केला.
हा
काय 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 कसं काय काय सांगताय तुम्ही? तुम्ही आज, अ, या येणा- येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे गट आपल्याला बंडखोरी हे गट आपल्याला पाहायला मिळतील असं तुम्हाला वाटतंय का?
झालं का माझं?
तीच तर कळत नाही ना हो मला.
ग्राउंड वर जसे चालतंय.
त्यांच्या
तर मंडळी, हे होते पिंपळ गावातील पिंपळ पिंपळनेर या गावातील अ, ज्येष्ठ नागरिक, यांनी या ठिकाणी आपल्या भा- भावना आपल्या माध्यमापर्यंत मांडलेल्या आहेत.
ते नेते आले, नेते आले आमचे.